आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरात पूर्वजांनी एका वस्तूला फार महत्त्वाचं स्थान दिलं आहे आणि ते म्हणजे लसूण. हो, आज प्रत्येकजण आपण आपल्या स्वयंपाकघरात लसणाला महत्त्वाचं स्थान देतो आणि लसणाचा प्रत्येक भाजीमध्ये वापर करतो. आज एकही घर असं सापडणार नाही की ज्या ठिकाणी लसणाचा वापर केला जात नाही. मग लसणाचं एवढं महत्त्वाचं स्थान का आहे? का पूर्वजांनी लसणाला एवढं महत्त्वाचं स्थान आपल्या किचनमध्ये दिलं आहे? जाणून घेऊया. कारण लसूण हा अत्यंत गुणकारी आहे, ज्याला आपण फक्त आणि फक्त आपल्या मसाल्यातल्या भाजीपुरतं मर्यादित ठेवलं आहे. तर मित्रांनो, या लसणाला विविध औषधांवरती आणि विविध आजारांवरती औषध म्हणून उपयोगात आणलं जाऊ शकतं. या लसणामध्ये अनन्यसाधारण असे औषधी गुणधर्म आहे. हा फॉस्फरसचा खजिना आहे. तर काय आहे नेमके या लसणाचे औषधी गुणधर्म आणि नेमके कोणत्या आजारावर ते इफेक्टिव्ह आहेत, आज आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओच्या खाली असणारं लाल रंगाचं सबस्क्राईब बटन दाबून आपण माझे चॅनल सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर यासारखे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी सबस्क्राईब बटनाच्या बाजूला असलेलं बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. तर लसणाचे औषधी उपयोग अनेक आहेत, परंतु मी आज आपणाला असे 5 महत्त्वाचे उपयोग सांगणार आहे जे कदाचित आज आपल्याला माहिती नसतील आणि जर माहिती असतील तर ते कसे वापरायचे हे आपल्याला माहीत नसेल. तर दोन्ही गोष्टी आज जाणून घेऊया आपण. सर्वात प्रथम जो लसूण आहे, या लसणाचा उपयोग दमा या आजारासाठी फार महत्त्वाचा आहे. काय करायचं दम्यासाठी आणि कसा करायचा लसणाचा उपयोग? लसणाच्या 3 पाकळ्या घ्यायच्या आणि त्या 3 पाकळ्या कपभर दुधामध्ये उकळवायच्या आणि हे उकळलेलं दूध रोज रात्री झोपण्यापूर्वी घ्यायचं. जर आपण हे सलग 7 दिवस जर केलं तर याच्यामुळे आपल्या जो दम्याचा त्रास असेल तो निघून जाईल. अत्यंत गुणकारी असा हा लसणाचा उपयोग आहे. त्यानंतर लसूण हा आपल्या शरीरातलं जे हार्ट आहे, म्हणजे जे आपलं हृदय आहे, त्या हृदयाला ठणठणीत ठेवण्याचं काम करतो. म्हणजेच हृदयविकारापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला लसणाचा उपयोग नक्कीच केला पाहिजे. यासाठी आवर्जून आपल्या शरीरामध्ये लसूण जाणं गरजेचं आहे. तो तुम्ही जेवणाच्या माध्यमातून, मग रोज भाजी बनवता ती भाजी किंवा एखाद्या वेळेस भात बनवता त्या भातामध्ये, कुठल्याही आहाराच्या माध्यमातून तो लसूण आपल्या शरीरात गेला पाहिजे. आणि जर हे नसेल होत तर आपण लसूण कच्चा जरी चावला तरीही त्यामुळे आपल्या हार्टला खूप चांगली मदत होतं. कारण जो लसूण असतो तो आपल्या शरीरातलं रक्तवाहिन्याचं रक्त आहे ते शुद्ध करण्याचं काम करतो. तसेच त्या लसणामुळे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जो कोलेस्ट्रॉल असतो तोही निघून जातो. त्यामुळे रक्तवाहिन्या चॉकअप होत नाही आणि आपले हृदय ठणठणीत राहतं.
तर हा अत्यंत गुणकारी असा लसणाचा उपयोग आहे. त्यामुळे नियमित लसणाचं सेवन आपण केलं पाहिजे, तो कच्चा असला तरीही चालेल. त्यानंतर मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा या लसणाचा आपल्याला उपयोग सांगता येईल तो म्हणजे की हे लसूण आपल्या शरीरामध्ये जे आपलं मेंदू आहे किंवा जी आपली स्मरणशक्ती आहे तिला उत्तेजित आणि तिला तेज करण्याचं काम हा लसूण फार चांगल्या प्रकारे करतो. कदाचित हे आपल्याला माहिती असेल की लसणामुळे बुद्धी तेज होते, परंतु उपयोग कसा करायचा हे कदाचित आपल्याला माहिती नसेल. तर जाणून घेऊया आपण नेमका लसणाचा उपयोग कसा करायचा. तर साधारणतः लसणाच्या 5 पाकळ्या घ्यायच्या आणि त्या 5 पाकळ्यांना तव्यावरती गावठी तुपामध्ये थोडंसं ब्राउनिश रंगाचं करायचं, थोड्या तपकिरी रंगाचे करेपर्यंत थोडंसं त्यांना भाजून घ्यायचं आहे आपल्याला तव्यावरती. आणि त्यानंतर त्या एक एक करून आपल्याला साधारणतः 10 मिनिटाच्या गॅपने त्या आपल्याला 5 पाकळ्या खायच्या आहेत रात्री झोपण्यापूर्वी. हो, हा जो मी उपाय सांगितला हा जर आपण व्यवस्थित केला, मी हा उपाय आपल्याला सलग महिनाभर करण्याला सांगणार आहे. कारण जर आपण हा उपाय सलग जर महिनाभर करत असाल तर याच्याने आपली जी बुद्धिमत्ता आहे ती स्मरणशक्ती अतिशय तेज होते. म्हणजे जेणेकरून आपण जे पाठांतर करतो किंवा जे वाचतो किंवा एखादी गोष्ट किंवा एखादी घटना जी बघतो ती दीर्घकाळ चिरकाल स्मरणात ठेवण्याची जी क्षमता आहे ती या लसणामुळे आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. म्हणून लसूण हा स्मरणशक्तीवर अत्यंत गुणकारी असा हा पदार्थ आहे. त्यानंतर लसणाचा आणखीन महत्त्वाचा उपयोग जो आहे तो म्हणजे डांग्या खोकला. हो, जर तुम्हाला खोकल्याचा त्रास असेल तर आपल्याला खोकल्यावर लसूण हा अत्यंत गुणकारी उपाय आहे. यासाठी आपल्याला लसणाचा सिरप बनवण्याची गरज असते किंवा लसणाला ठेसून त्याचा रस काढण्याची गरज असते. आपण लसणाचा रस काढू शकता. त्यानंतर हा लसणाचा जो रस आहे फक्त आणि फक्त 5 थेंब दिवसातून आपल्याला 3 वेळा घ्यायचे आहे. ज्याला कोणालाही डांग्या खोकल्याचा त्रास असेल त्याने लसणाच्या पेजचा रस काढायचा आणि 5 थेंब दिवसातून 3 वेळेस घ्यायचे. एकाच दिवसामध्ये आपल्याला फरक जाणवेल, परंतु ही क्रिया आपल्याला सलग 7 दिवस करायची. 7 दिवसामध्ये आपला डांगा खोकला कसाही असो कोणताही असो तो बरा होऊन जाईल. अत्यंत गुणकारी असा लसणाचा त्याच्यावरती उपयोग आहे. आणि लसणाचा अंतिम आणि महत्त्वाचा फार मोठा उपयोग आहे तो म्हणजे की लसूण हा तुमचं कोमेत्तेजक आहे. म्हणजेच काय, तुमचे जी कामवासना आहे किंवा जे आपले लैंगिक अवयव आहेत यांना शक्ती प्रदान करण्याचं काम या लसणामार्फत फार चांगल्या प्रकारे होतं. म्हणून लसूण हा जो तांबूस पदार्थ आहे या तांबूस पदार्थाचा आपण आपल्या जीवनामध्ये जर वापर केला, जेवणाच्यामध्ये, आहारामध्ये किंवा आपण कच्चं जरी त्याचं सेवन केलं तर याच्यामुळे तुमची जीही लैंगिक जी अडचण असेल ती कदाचित दूर होऊ शकते, इतकी शक्ती या लसणामध्ये आहे. तर मित्रांनो, हे जे लसणाचे मी तुम्हाला 5 महत्त्वाचे उपाय सांगितले हे अत्यंत गुणकारी आहे. याच्यामुळे 100% तुम्हाला आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी मदत होईल. आणि लसूण हा आपल्या आहारामध्ये नियमित असलाच पाहिजे. आवर्जून लसणाचं सेवन करा जा, कारण बरेच जण ताटामध्ये लसूण घेतल्यानंतर लसूण हा फक्त आणि फक्त बाहेर काढून फेकतात. याच्यामुळे तुम्हाला लसणाचे फक्त अर्धे गुण भेटतात. लसणाचे पूर्ण गुण तुमच्या शरीरामध्ये येण्यासाठी लसणाचं सेवन करणं फार गरजेचं असतं. नाही काही तर आपण लसणाची चटणी बनवू शकतो. शेंगदाणे, लसूण आणि मीठ, मिरची यांची आपण एकत्रित ठेचा टाईप चटणी जरी बनवली आणि तिचं जरी सेवन केलं तर याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये लसणाचा अधिवास पूर्णपणे राहत जाईल आणि याच्यामुळे तुम्हाला नक्कीच 100% लसणाचे फायदे होतील. तर मित्रांनो, हे होते लसणाचे खूप साधे सोपे परंतु अत्यंत गुणकारी असे घरगुती उपाय, जे कदाचित आपल्याला माहिती असतील परंतु त्याचा योग्य वापर आजपर्यंत आपण कदाचित केला नसेल, तर यापुढे नक्की करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायासह. तोपर्यंत धन्यवाद.